हाय, आज आपण बनवत आहोत Potato cheese balls. ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशी आहे. तर चला बघूया कशी बनवायची आहे. मी इथे काही बेसिक भाज्यांना चॉप करून घेत आहेत. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता. इथे मी 2 आलूंना बॉईल करून त्यांना मॅश करून घेतलेलं आहे. त्यामध्ये ब्रेड क्रम्स, कोथिंबीर, लसण, मीठ, मिरेपूड, ओरेगॅनो आणि बॉईल करून क्रश केलेले स्वीट कॉर्न्स, हिरवी मिरची, शिमला मिरची आणि लाल तिखट घालून यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता या मिश्रणामध्ये मी एक चीज क्यूब किसून याच्यामध्ये ॲड करत आहे. त्यानंतर या बॅटरमध्ये आपण 1 चमचा मैदा घालून यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मिश्रण व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर इथे मी एका बाउलमध्ये 2 चम्मच मैदा घेते आहे. त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून याची आपण एक पेस्ट तयार करून घेऊया. पाणी थोडं थोडं घाला, कारण आपल्याला ही जी पेस्ट आहे ही फार पातळ नको आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते आहे. आता ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. इथे आपण थोडासा मिश्रणाचा गोळा घेऊन त्याची अशी पारी बनवून घेत आहोत. त्यानंतर आपण ह्या पारीमध्ये मोझरेला चीज स्टफ करणार आहोत. तुम्ही बघू शकता मी इथे मोझरेला चीज स्टफ केला आहे आणि या पारीला व्यवस्थित बॉलमध्ये कन्वर्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर या बॉल्सना आपण मैद्याच्या पेस्टमध्ये डिप करून नंतर ब्रेड क्रम्समध्ये व्यवस्थित डिप करून असं हाताने याला व्यवस्थित कोटिंग करून घेऊया. आपण आता सगळे बॉल्स पहिले मैद्याच्या पेस्टमध्ये नंतर ब्रेड क्रम्समध्ये डिप करून सगळे बॉल रेडी करून घेऊया. आता हे बॉल्स आपण एक एक करून डीप फ्राय करून घेऊया. हे सगळे बॉल गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तुम्ही डीप फ्राय करून घेऊया आणि तुम्ही इथे बघू शकता हे किती क्रिस्पी झालेले आहेत. इथे आपले क्रिस्पी पोटॅटो बॉल्स रेडी झालेले आहेत. हे जितके दिसायला सुंदर दिसत आहेत तितकेच हे खायला डिलिशियस लागतात. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.